नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर पुढील शेअर्समध्ये काही अपडेट्स आलेले आहेत. त्या अपडेट्सचा परिणाम सोमवारच्या बाजारात दिसू शकतो. Cipla U S Food and Drug Administration U S F D एने दहा जून ते एकवीस जून दोन हजार चोवीस ह्या कालावधीत सिप्लाच्या गोव्यातील उत्पादन सुविधेची तपासणी केली होती. या तपासणी दरम्यान सिप्लाला यू एस एफ डी एकडून फॉर्म फोर एटी थ्री मध्ये नोंदवलेली सहा निरीक्षणे म्हणजेच इन्स्पेक्शन ऑब्झर्वेशन्स प्राप्त झाली आहेत. याचाच अर्थ यू एस एफ डी एने कंपनीबाबत सहा त्रुटी नोंदवल्या आहेत. शुक्रवारी कंपनीचे शेअर्स शून्य पॉईंट एकोणपन्नास टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार पाचशे सदतीस पॉईंट पंचवीस रुपयांवर बंद झाले. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअर्समध्ये बावन्न पॉईंट सदतीस टक्के इतकी वाढ झाली आहे. न्यूक्लियस सॉफ्टवेअर एक्सपोर्ट्स बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने एक मोठी घोषणा केली आहे. कंपनीच्या बैठकीत कंपनीने प्रत्येकी दहा रुपये इक्विटी शेअर्सवर बारा पॉईंट पन्नास रुपये इतका इंटरिम डिव्हिडंड जाहीर केला आहे. Securities and Exchanges Board of India Regulation दोन हजार पंधराच्या नियमन बेचाळीसनुसार कंपनीने शुक्रवार पाच जुलै दोन हजार चोवीस ही डिव्हिडंडसाठी रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. शुक्रवारी कंपनीचे शेअर्स दोन पॉईंट अकरा टक्क्यांच्या वाढीसह एक हजार तीनशे त्रेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झाले. प्रेस्टीज इस्टेट कंपनीच्या बोर्डाने एकवीस जून रोजी क्यू I पीद्वारे पाच हजार कोटी रुपये उभारण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. प्रेस्टीज इस्टेट्स हे देशातील अग्रगण्य रिअल इस्टेट डेव्हलपर्सपैकी एक आहे. दक्षिण भारतात त्यांचे मोठे अस्तित्व आहे. क्यू I P किंवा इतर मोडद्वारे इक्विटी शेअर्स किंवा इतर पात्र सिक्युरिटीज जारी करून एकूण पाच हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेसाठी निधी उभारण्यास कंपनीच्या बोर्डाने मान्यता दिली आहे. शुक्रवारी कंपनीचे शेअर्स शून्य पॉईंट त्र्याण्णव टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार नऊशे पंच्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झाले. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअर्समध्ये दोनशे शेहेचाळीस पॉईंट सत्तेचाळीस टक्क्यांची वाढ झाली आहे. बायोकॉन बायोकॉनने माहिती दिली आहे की अमेरिकन हेल्थ रेग्युलेटरने आंध्र प्रदेशातील उत्पादन सुविधेची तपासणी केल्यानंतर चार आक्षेप जारी केले आहेत. कंपनीने नियामक फायलिंगमध्ये म्हटले आहे की U S Food and Drug Administration म्हणजेच यू एस एफ डी एने एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश येथे असलेल्या कंपनीच्या ए पी I साईटवर जी एम पीची तपासणी पूर्ण केली आहे. तपासाअंती चार आक्षेप समोर आले. कंपनीने हे चारही आक्षेप निर्धारित वेळेत सोडवणार असल्याचे सांगितले. शुक्रवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट एकेचाळीस टक्क्यांच्या वाढीसह तीनशे चव्वेचाळीस पॉईंट वीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअर्समध्ये चव्वेचाळीस पॉईंट शून्य पाच टक्क्यांनी वाढ झाली. शेअरचा फिफ्टी टू वीक हाय चव्वेचाळीस पॉईंट शून्य पाच रुपये इतका आहे.
कार ट्रेड. सोमवारी कंपनीच्या शेअर्समध्ये मोठी ब्लॉक डील दिसू शकते. हायडेल इन्व्हेस्टमेंट आणि मॅक रिटची इन्व्हेस्टमेंट्स कंपनीतील सात टक्के आणि तीन पॉईंट चार टक्के इक्विटी विकू शकतात. ब्लॉक डीलचे मूल्य चारशे कोटी रुपये इतके आहे. त्यात आणखी शंभर कोटी वाढण्याचा पर्याय आहे. व्यवहारासाठी लॉकअप कालावधी पंच्याहत्तर दिवसांचा आहे. डीलसाठी फ्लोअर प्राइस आठशे वीस रुपये प्रति शेअर ठेवण्यात आली आहे, जी सध्याच्या बाजारभावापेक्षा चार पॉईंट तीन टक्के इतक्या सवलतीच्या दरात आहे. डीलसाठी ब्रोकर जे एम फायनान्शियल असणार आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर तीन पॉईंट पासष्ट टक्क्यांच्या वाढीसह प्रति शेअर आठशे सत्तावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. वोडाफोन आयडिया. वोडाफोन आयडिया लिमिटेडने एक निवेदन जारी केले आहे. त्यामध्ये कंपनीने म्हटले आहे की कंपनीने दोन्ही स्पेक्ट्रम बँडवरील सर्व व्ही I five G सर्कलमध्ये आपले किमान रोल आउट ऑब्लिगेशन म्हणजेच मिनिमम रोल आउट ऑब्लिगेशन पूर्ण केले. परवान्याच्या अटीनुसार म्हणजे लायसन्सच्या अटीनुसार कंपनीला रोल आउट ऑब्लिगेशन पूर्ण करणे बंधनकारक होते. जर कंपनीने रोल आउट ऑब्लिगेशन पूर्ण केले नाही तर कंपनीवर कारवाई झाली असती आणि कंपनीचा फाय जी स्पेक्ट्रम रद्द केला गेला असता. कंपनीची रोल आउट ऑब्लिगेशन पूर्ण करण्याची मुदत पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस होती. वोडाफोन आयडियाच्या शेअरमध्ये शुक्रवारी मोठी वाढ झाली. कंपनीचा शेअर तीन पॉईंट पंचेचाळीस टक्क्यांनी वाढून सतरा पॉईंट दहा रुपयांच्या पातळीवर बंद झाला. शेअरचा फिफ्टी टू वीक हाय अठरा पॉईंट चाळीस रुपये इतका आहे. तर गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअर्समध्ये एकशे वीस पॉईंट पासष्ट टक्क्यांची वाढ झाली आहे. ल्युपिन. युएस हेल्थ रेग्युलेटरचे म्हणणे आहे की drug manufacturing company Lupin manufacturing समस्यांमुळे युएसमधून आपले उत्पादने परत मागवत आहे. म्हणजेच ल्युपिनने प्रॉडक्ट रिकॉल केलाय. U S Food and Drug Administration म्हणजेच युएस एफ डी एद्वारे जारी केलेल्या ताज्या अंमलबजावणी अहवालानुसार ल्युपिनचे युएस युनिट बॅक्टेरियाच्या संसर्गावर उपचार करण्यासाठी वापरले जाणारे औषध परत मागवत आहे. शुक्रवारी ल्युपिनचा शेअर शून्य पॉईंट सात टक्क्यांच्या वाढीसह एक हजार पाचशे पासष्ट रुपयांच्या पातळीवर बंद झाला. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअर्समध्ये ब्याऐंशी पॉईंट पस्तीस टक्के इतकी वाढ झाली आहे. Aurobindo Pharma. U S Food and Drug Administration U S F D एचे म्हणणे आहे की अरबिंदो फार्माचे युनिट्स उत्पादन समस्यांमुळे म्हणजेच मॅन्युफॅक्चरिंग समस्यांमुळे युएस बाजारातून त्यांची उत्पादने परत मागवत आहेत. न्यू जर्सीमध्ये असलेल्या यू जी या U S L L C ह्या अरबिंदो फार्माची उपकंपनी dexamethasone sodium phosphate injections U S P च्या सत्तर हजार एकशे पंचवीस अँप्युल्स परत मागवत आहे. कंपनीने म्हटले आहे की इम्प्युरिटी डिग्रेडेशन स्पेसिफिकेशन्स अयशस्वी झाल्यामुळे प्रभावित लॉट परत मागवण्यात येत आहे. अरोबिंदो फार्माचा शेअर शुक्रवारी शून्य पॉईंट सव्वीस टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार दोनशे चाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअर्समध्ये सत्याहत्तर पॉईंट छत्तीस टक्क्यांची वाढ झाली आहे. India securities.
इंडिया सिक्युरिटीज कंपनीने स्टॉक स्प्लिटची घोषणा केली आहे. कंपनीने फाय एस टू वन म्हणजे पाचास एकच्या प्रमाणात स्टॉक स्प्लिट जाहीर केले. या अंतर्गत दहा रुपये दर्शनी मूल्य असलेले शेअर्स पाच वेगवेगळ्या शेअर्समध्ये विभागले जातील. विभाजनानंतर नवीन शेअर्सचे दर्शनी मूल्य प्रति शेअर दोन रुपये इतके असेल. ही स्टॉक स्प्लिटची एक्स डेट सत्तावीस जून दोन हजार चोवीस ही आहे. अव्हॅनमोर कॅपिटल अँड मॅनेजमेंट सर्व्हिसेस या कंपनीने देखील स्टॉक स्प्लिटची घोषणा केली आहे. कंपनीने टेन एस टू वन या प्रमाणात शेअर विभाजनाची घोषणा केली आहे. ह्याचा अर्थ दहा रुपये दर्शनी मूल्य असलेले शेअर्स प्रत्येकी एक रुपये दर्शनी मूल्याच्या दहा शेअर्समध्ये विभागले जाणार आहेत. त्याची स्टॉक स्प्लिट डेट अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस ही आहे. आशीर्वाद कॅपिटल कंपनीने बोनसची घोषणा केली आहे. त्या कंपनीने वन एस टू टूच्या प्रमाणात बोनस जारी केला आहे. ह्याचा अर्थ या कंपनीत शेअर धारण करणाऱ्या गुंतवणूकदारांना प्रत्येकी दोन शेअर मागे एक अतिरिक्त शेअर जारी केला जाणार आहे. त्याची एक्स बोनस डेट पंचवीस जून दोन हजार चोवीस ही आहे. ऑरिनोप्रो सोल्युशन्स कंपनीने बोनसची घोषणा केली आहे. कंपनीने वन एस टू वनच्या प्रमाणात बोनस जारी केला आहे. या कंपनीचे शेअर्सपर्यंत धारण करणाऱ्या गुंतवणूकदारांना प्रत्येक शेअर मागे एक अतिरिक्त शेअर जारी करण्यात येणार आहे. या शेअरची एक्स बोनस डेट सत्तावीस जून दोन हजार चोवीस ही आहे. येत्या आठवड्यात अनेक कंपन्यांची एक्स डिव्हिडंड येत आहे. चोवीस जून दोन हजार चोवीस ही एक्स डिव्हिडंड असलेल्या शेअर्सची यादी पाहूयात. यामध्ये ओबेरॉय रिअल्टीज डिव्हिडंड दोन रुपये प्रति शेअर इतका आहे. तर पंचवीस जून दोन हजार चोवीस ही एक्स डिव्हिडंड डेट असलेल्या शेअरची यादी पाहूयात. यामध्ये अल्काइल अमाइन्स केमिकल्स दहा रुपये प्रति शेअर डिव्हिडंड, भारत पॅरेंटरल्स एक रुपये प्रति शेअर डिव्हिडंड, सेरा सॅनिटरी वेअर्स साठ रुपये प्रति share dividend, Filtra consultants and engineers तीन रुपये प्रति शेअर डिव्हिडंड, टाटा एलेक्सी सत्तर रुपये प्रति शेअर डिव्हिडंड, व्होल्टास पाच पॉईंट पाच रुपये प्रति शेअर डिव्हिडंड. तर आता सव्वीस जून दोन हजार चोवीस ही एक्स डिव्हिडंड असलेल्या शेअर्सची यादी पाहूयात. यामध्ये एजिस लॉजिस्टिक्स दोन रुपये प्रति शेअर डिव्हिडंड, वेल्स्पन लिव्हिंग शून्य पॉईंट एक रुपये प्रति शेअर डिव्हिडंड. सत्तावीस जून दोन हजार चोवीस ही एक्स डिव्हिडंड असलेल्या शेअर्सची यादी पाहूयात. यामध्ये सुप्रीम पेट्रोकेम सात रुपये प्रति शेअर डिव्हिडंड, टायटन कंपनी अकरा रुपये प्रति शेअर डिव्हिडंड. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस ही एक्स डिव्हिडंड असलेल्या शेअर्सची यादी पाहूयात. यामध्ये एरोफ्लेक्स इंडस्ट्रीज शून्य पॉईंट पंचवीस रुपये प्रति शेअर डिव्हिडंड, आंध्रा पेट्रोकेमिकल्स शून्य पॉईंट पंचवीस रुपये प्रति share dividend, Bajaj holdings and investment एकवीस रुपये प्रति शेअर डिव्हिडंड, बँक ऑफ बडोदा सात पॉईंट सहा रुपये प्रति शेअर डिव्हिडंड, धमपूर बायो ऑर्गॅनिक्स दोन पॉईंट पाच रुपये प्रति share dividend, G I C housing finance चार पॉईंट पाच रुपये प्रति शेअर डिव्हिडंड, इंडसइंड बँक सोळा पॉईंट पाच रुपये प्रति शेअर डिव्हिडंड, कल्पतरू प्रोजेक्ट्स चार पॉईंट पाच रुपये प्रति शेअर डिव्हिडंड, महाराष्ट्र स्कूटर्स साठ रुपये प्रति शेअर डिव्हिडंड.
मवाना शुगर्स चार रुपये प्रति share dividend. Nippon life India अकरा रुपये प्रति share dividend. R E C पाच रुपये प्रति share dividend. R P G life sciences सोळा रुपये प्रति शेअर डिव्हिडंड. स्वराज इंजिन्स पंच्याण्णव रुपये प्रति शेअर डिव्हिडंड. सिंजेन इंटरनॅशनल एक पॉईंट पंचवीस रुपये प्रति शेअर डिव्हिडंड. वैभव ग्लोबल एक पॉईंट पाच रुपये प्रति शेअर डिव्हिडंड. वेल्सपन कॉर्प पाच रुपये प्रति शेअर डिव्हिडंड. येत्या आठवड्यात दोन नवीन I P O सबस्क्रिप्शनसाठी उघडणार आहेत. यामध्ये allied blender I P O पंचवीस जून आणि Viraj iron and steel I P O सव्वीस जून रोजी सबस्क्रिप्शनसाठी उघडणार असल्याचे सांगण्यात आले. सोबतच स्टेनली लाईफस्टाईल्स I P ओची सबस्क्रिप्शनची शेवटची तारीख पंचवीस जून ही आहे. डी डेव्हलपमेंट इंजिनियर्स आणि ॲक्मे फिनट्रेड इंडियाचे शेअर सव्वीस जून रोजी एन एस ई आणि बी एस ईवर लिस्टिंग होणार आहे. स्टॅनली लाईफस्टाईलची लिस्टिंग अठ्ठावीस जूनला होणार आहे. याशिवाय एस एम ई विभागामध्ये Shivalik power control I P O, Silvan plyboard I P O, Mason Infratech I P O आणि विसामन global sales I P O चोवीस जून रोजी सबस्क्रिप्शनसाठी उघडतील. Akiko global services I P O, divine power I P O आणि petro carbon and chemicals I P O पंचवीस जून रोजी सबस्क्रिप्शनसाठी उघडणार आहेत. डायन्स्टेन टेक I P O सव्वीस जून रोजी सबस्क्रिप्शनसाठी उघडेल. तसेच Dindigul farm product I P O आणि विनी इमिग्रेशन I P O सबस्क्रिप्शनसाठी तेवीस जून रोजी उघडेल, तर मेडिकामॅन ऑर्गॅनिक्स I P O सबस्क्रिप्शनसाठी पंचवीस जून रोजी बंद होणार आहे.